घर बसल्या तुमच्या घरच्या बायकांना, महिलांना काहीतरी व्यवसाय सुरू करून द्या.
कसला बिझनेस आप्पा?
अरे त्या वीरा इंडस्ट्रीचं एक उद्दिष्ट आहे की महिलांना घर बसल्या हाताला काम म्हणून.
पण आप्पा, नेमकं काम काय आहे?
अगरबत्ती बनवायची. अरे ते आपल्याला दोन तीन मशनी देते ती, ते घरी येऊन त्या मशनी कसं चालवायच्या ह्याचं ट्रेनिंग बी देते ती, आणि अगरबत्ती कशी बनवायची हे बी सांगते ती बघ समजा.
आप्पा, पण त्याचं सामान कुठं आणायचं अगरबत्ती बनवायचं?
हा. अरे तू कशाला त्याचं टेन्शन घेतो या?
बरं.
अरे ती कच्चा माल ट्रान्सपोर्टने आपल्याला पाठवून देते ती.
बरं.
ते आपण बनवायचा आणि ते कच्चा माल निम्या किमतीत देते ती.
बरं.
ते आपण माल बनवायचा, पक्का माल बनला की परत त्यांना ट्रान्सपोर्टने ते पाठवू द्यायला त्या पत्त्यावर पाठवून द्यायचा त्यांना.
असं आहे होय.
हा.
बर, मशनी लय महाग असेल की हो पण.
नाहीत लय महाग. ते काय करतात, निम्म पैसे घेतात आपल्याकडून आणि बाकीच्या राहिलेल्या पैशाचा हप्ता करते ते.
बर. बर.
मग जसं आपल्याला पैसे होते ना तसं आपण ते भरायचं.
आप्पा, तुमच्या सुनबाईचा किती बिझनेस होत असेल हो महिन्याला?
हा. महिन्याला होय? अरे लेकरं बाळ बघत बघत कमीत कमी दहा हजार, जास्तीत जास्त जर त्यांनी चांगलं काम केलं तर वीस पंचवीस हजार तर आरामात बिझनेस करते बघ सुनबाई.
हम्म. हॅलो.
अजून काय पाहिजे मग?
आप्पा, आजच त्यांचा मला नंबर द्या, मी त्यांना बोलतो आणि जेवढ्या बिनकामाच्या बायकात का तेवढ्या सगळ्यांना कामाला लावतो.
हा, तर तुम्ही सुद्धा घर बसल्या तुमच्या घरच्या बायकांना, महिलांना काहीतरी व्यवसाय सुरू करून द्या.